नमस्कार, Kanchan Recipes and Creativity तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला एकदम रेस्टॉरंट स्टाईल स्टार्टरचा प्रकार दाखवणार आहे, गोबी मंचुरियन. एकदम साधी सोपी आणि एकदम तेवढीच टेस्टी ही डिश होणार आहे. आणि मी तुम्हाला आता सांगत आहे की आपली रेसिपीज आठवड्यातून दोन दिवस मी पोस्ट करणार आहे, मंगळवार आणि शुक्रवार अशा दोन दिवशी आपल्या रेसिपीज आता येत राहणार आहे. ज्या सबस्क्राईब केलं नसेल आपला चॅनल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे मी ज्या नवीन नवीन रेसिपीज टाकत राहील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. चला तर मग रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि क्षणाचाही विलंब न करता आपण किचनमध्ये जाऊया आणि आपल्या रेसिपीजला सुरुवात करूया. इंग्रेडियंट्स पाहू शकता तुम्ही. इथे मी फ्लावर घेतलेला आहे आणि त्याचे असे मोठे मोठे फुलं काढून घेतलेले आहे. खूप बारीकही नाही करायचं आणि खूप मोठेही नाही, मध्यम आकाराची फुलं घेतलेली आहेत. मैदा आहे, कॉर्नफ्लोअर आहे, काश्मीरी लाल तिखट आहे एक चमचा, tomato sauce, red chilli sauce, vinegar लागणार आहे, डार्क सोया सॉस लागणार आहे. भाज्यांमध्ये इथे मी शिमला मिरची आणि कांदा घेतलेला आहे, हिरवी मिरची आहे, थोडीशी कोथिंबीर आहे, कढीपत्ता, लसूण आणि आल्याची काप आहे. कांदा आणि शिमला मिरची मी असे चौकोनी कट केलेले आहेत आणि कांद्याची पात असेल तर तीही ॲड करू शकता. इथे आपण सर्वात प्रथम काय करायचं आहे, फ्लावर छान धुवून घेतलेला आहे आणि कढईमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्यात जरासं मीठ घातलेलं आहे. पाणी गरम झालं, पाणी चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. त्यामध्ये आपण जे फ्लावरचे काप करून ठेवलेले आहेत ते घालून घ्यायचे आहे आणि अगदी एकच मिनिट गॅस आपल्याला चालू ठेवायचा आणि नंतर आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. यामुळे काय होतं, फ्लावरमध्ये जे कीटक वगैरे धुवून घेतो आपण, पण जर काही जीवजंतू राहिले असतील तर ते गरम पाण्यामुळे निघून जातील. आता हे एक मिनिट असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण स्लरी तयार करून घेणार आहोत. कॉर्नफ्लोअर आणि मैद्याचं बॅटर तयार करायचं आहे आपल्याला. त्यासाठी मी इथे मैदा घेतलेला आहे. जर एक वाटी मैदा असेल तर त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी कॉर्नफ्लोअर घालायचं आहे. कॉर्नफ्लोअर घातलं आहे मी इथे अर्धी वाटी. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. सर्व साहित्याचं प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेलं आहे. यामध्ये आता कलर येण्यासाठी चांगला रेड चिली पावडर आहे ही काश्मीरी, याने फक्त कलर येतो, तिखटपणा नाही. आणि हा रेड चिली सॉस आहे, याने टेस्ट खूप छान येते. हाही मी इथे एक ते दीड चमचा वापरलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. आणि हे यामध्ये आपण ऑप्शनल आहे, जर खाण्याचा कलर तुम्ही घालू इच्छिता तर घालू शकता, नाहीतर ऑप्शन म्हणजे नाही घातलं तरीही चालेल. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचं छान दाटसर बॅटर तयार करून घ्यायचं आहे. पाणी एकदाच वापरायचं नाही, पाणी थोडं थोडं करून करायचं आहे, म्हणजे हे एकजीव होण्यास मदत होते.
अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला अजिबात विसरू नका, म्हणजे ज्या नवनवीन रेसिपीज येत राहतील त्याचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला येत राहील. पाहू शकता इथे व्यवस्थित असे हे बॅटर रेडी झालेलं आहे. आपलं इथे बॅटरही छान रेडी आहे आणि फ्लावरही आपला एक दोन मिनिट गरम पाण्यामध्ये रेस्ट करून झालेला आहे. आता फ्लावर आपण काढून घेणार आहोत एका चाळणीमध्ये. पाहू शकता तुम्ही फ्लावर जर असा सॉफ्ट झालेला आहे, खूप पण आपल्याला शिजवून घ्यायचं नाही, फक्त गरम पाण्यामध्ये एक दोन मिनिट आपल्याला ठेवून द्यायचं आहे. आता हे फ्लावरचे तुकडे आपण जे बॅटर तयार केले त्यामध्ये घालून घेणार आहोत आणि व्यवस्थित डीप करायचं आहे त्याला. तेलही मी एकीकडे गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपण हे फ्लावर त्या बॅटरमध्ये घोळवून त्या तेलामध्ये घालून घेणार आहोत आणि छान क्रिस्पी होईपर्यंत आपण याला तळून घ्यायचं आहे. व्यवस्थित एक बाजू झालेली आहे. आता आपण पलटी करून दुसऱ्या बाजूनेही छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घेणार आहोत. पहा, हे आता जरी एक फ्लावर्स एकमेकाला चिकटलेले असेल तरी असे आपण कढईमध्येच याला आपण सुट्टं सुट्टं करून घेणार आहोत. दोन्ही बाजूने आपले मंचुरियन इथे फ्राय झालेले आहेत. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. एकदम असे कुरकुरीत मंचुरियन इथे रेडी झालेलं आहे. तुम्ही कोबीचं मंचुरियन नेहमीच खाता, या पद्धतीने तुम्ही एकदा मंचुरियन बनवून पहा, खूप छान लागतं हे गोबी मंचुरियन. आता दुसरी बॅचही आपण अशाच प्रकारे छान तळून घेणार आहोत. व्यवस्थित तेलात सोडायचं आहे आणि पाहू शकता आपली ही दुसरी बॅचही इथे रेडी झालेली आहे. हिलाही दोन्ही बाजूनी व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं आहे आणि हे आता झालेलं आहे तर आपण हे काढून घेणार आहोत. उरलेलं सर्व मंचुरियन मी इथे अशाच प्रकारे तळून घेणार आहे. पाहू शकता तुम्ही एकदम छान क्रिस्पी आपले हे फ्लावर्सचे मंचुरियन इथे तयार झालेले आहेत तळून. आता आपण पुढची प्रोसेस पाहणार आहोत.
पाहू शकता
आवाज ऐकू शकता तुम्ही, एकदम कुरकुरीत असं झालेलं आहे.
एकदम क्रिस्पी झालेले आहेत छान.
आता आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. एका असा पातळ पॅन घ्यायचा आहे आणि चायनीज बनवताना नेहमी लक्षात ठेवायचा गॅसची फ्लेम ही मोठीच ठेवायची आहे, कमी गॅसवर आपल्याला बनवायचं नाही आहे. एक चमचा तळलेलंच तेल मी वापरलेलं आहे, त्यामध्ये लसूण आणि अद्रक घालून घ्यायचं आहे. ते एक एक मिनिट अर्धा मिनिट आपल्याला छान फ्राय करायचं आहे.
आणि यामध्येच आपण आता उरलेल्या सर्व भाज्या इथे घालून घेणार आहोत. मिरची घालायची आहे आपल्याला, कांदा घालायचा आहे. कांद्याचे पाहू शकता असे चौकोनी काप केलेले आहेत. शिमला मिरचीचेही मी अशीच कट केलेली आहे चौकोनी. आणि हे आपल्याला एक मिनिटच फक्त परतून घ्यायचे आहे. कुठल्याही चायनीजमध्ये भाज्या ह्या पूर्ण शिजवायच्या नसतात, नाहीतर त्याची चव एवढी छान लागत नाही. कढीपत्ताही मी इथे घातलेला आहे आणि एकच मिनिट आपल्याला छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. पहा व्यवस्थित इथे एक मिनिट झालेला आहे. आता यामध्ये आपण सॉस घालणार आहोत. इथे एक मोठा चमचा मी टोमॅटो सॉस घातला आहे. गॅसची फ्लेम ही फुलच आहे. रेड चिली सॉस घातलेला एक मोठा चमचा आणि हा डार्क सोया सॉस आहे तो आपण एक छोटा चमचा घालणार आहोत. सोया सॉसमध्येही मीठ असतं, त्यामुळे मिठाचं प्रमाणही बेतानेच घालायचं आहे. वरून आपण आता मीठ घालणार नाही आहोत, कारण आपण भज जे फ्लावरचं पकोडे बनवले त्यामध्ये आपण मीठ घातलेलं आहे. व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण आता जी स्लरी बनवून ठेवलेली होती, जे बॅटर बनवलं होतं कॉर्नफ्लोअर आणि मैद्याचं, त्यामध्ये आपण आणखी थोडंसं पाणी घालणार आहोत आणि ती स्लरी आपण ह्या याच्यामध्ये वापरणार आहोत. व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण थोडंसं पाणी पण घालणार आहोत. व्हिनेगर घातलं आहे मी इथे एक चमचा, व्हाईट व्हिनेगर आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण आता थोडंसं पाणी घालणार आहोत आणि हे छान एकजीव करून घ्यायचं आहे. आणि लगेचच यामध्ये आपण जे तयार करून ठेवलेले आहे फ्लावरची भजी ती घालून घ्यायची आहे आणि पटपट आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. हा सॉस पूर्णपणे आपल्या ह्या कोबीच्या भज्यांना पूर्ण कोट झालं पाहिजे. एकदम पटपट असं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे आपण. यामध्ये पाथीचा कांदाही वापरायचा आहे, माझ्याकडे नव्हता त्यामुळे मी इथे वापरलेला नाही आहे, पण तुमच्याकडे असेल तर नक्की वापरा, त्याने टेस्ट पण खूप छान येते. पहा एकदम पटपट एक मिनिट व्यवस्थित स्टर करून घ्यायचं आहे आणि वरून आता यावर थोडीशी कोथिंबीर घालायची आणि गॅस मी इथे बंद केलेला आहे आणि आपण आता सर्व करून घेणार आहोत. तर आपण सर्व केलेली आहे डिश. तर कशी झाली रेसिपी नक्की मला कमेंट करा आणि बनवून पाहायला तर अजिबात विसरू नका. अशी भन्नाट अशी चव चवीचे मंचुरियन नक्की ट्राय करा. पार्टी असेल तर त्यालाही तुम्ही स्टार्टर म्हणून ठेवू शकता. चला तर मग भेटूया अशाच पुन्हा एकदा नव्या रेसिपीसहित. धन्यवाद.